नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कायद्याची बाराखडी या चॅनलवर. मी सपना निकम. आज आपण बोलणार आहोत एका खूप महत्त्वाच्या विषयावर, मालमत्ता कायदे. घर, जागा, फ्लॅट खरेदी विक्री करताना काय काळजी घ्यावी, करार कसा तयार करावा आणि नोंदणी का गरजेची आहे, हे सगळं आज आपण सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. आणि हो, हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मालमत्ता खरेदी विक्री हा आपल्या आयुष्यातला एक मोठा निर्णय असतो, पण यात काही कायदेशीर गोष्टी समजून घेणं खूप गरजेचं आहे. चला थोडक्यात पाहूया. मालमत्ता म्हणजे नेमकं काय? मालमत्ता म्हणजे तुमचं घर, फ्लॅट, जागा, दुकान किंवा शेतजमीन. ही खरेदी विक्री करताना कायदेशीर कागदपत्र नीट तपासणं गरजेचं आहे. खरेदी विक्री प्रक्रियेत काय तपासावं? मालमत्तेचा मूळ मालक कोण? मालमत्तेची मालकी स्पष्ट असावी. यासाठी तुम्ही 7/12 उतारा म्हणजे शेतजमिनीसाठी किंवा प्रॉपर्टी कार्ड शहरी भागासाठी तपासू शकता. कर्ज आहे का? मालमत्तेवर बँकेचं कर्ज किंवा इतर कोणता बोजा आहे का हे तपासा. कायदेशीर परवानग्या, बिल्डरने बांधलेल्या फ्लॅटसाठीचे कागदपत्र जसे की OCCC प्रमाणपत्र तपासा. मित्रांनो, जर तुम्ही या गोष्टी तपासल्या नाहीत तर नंतर फसवणूक होऊ शकते. त्यामुळे मालमत्ता खरेदी करण्यापूर्वी एका चांगल्या वकिलाची मदत घ्या. आता बोलूया कराराबद्दल. मालमत्ता खरेदी विक्री करताना सर्वात महत्त्वाचा आहे sale agreement किंवा विक्री करार. हा एक कायदेशीर दस्तऐवज आहे जो खरेदीदार आणि विक्रेता यांच्यातील अटी स्पष्ट करतो. करारात नेमकं काय असतं? मालमत्तेचा तपशील जसे की घर किंवा जागेचा पत्ता, क्षेत्रफळ आणि इतर माहिती. तसेच किंमत, मालमत्तेची एकूण किंमत आणि पेमेंटचे वेळापत्रक. तसेच अटी, कोणत्या तारखेपर्यंत मालमत्ता हस्तांतरित होईल किंवा काही विशेष अटी असतील तर त्या. तसेच दोन्ही पक्षांचे नाव जसे की खरेदीदार आणि विक्रेता यांची पूर्ण माहिती. करार का महत्त्वाचा आहे? जर विक्रेता नंतर मालमत्ता दुसऱ्याला विकायचा प्रयत्न करेल तर हा करार तुम्हाला कोर्टात संरक्षण देऊ शकतो. पण लक्षात ठेवा, हा करार स्टॅम्प पेपरवर आणि नोटरीकृत असावा. टीप: करार तयार करताना वकिलाची मदत घ्या आणि प्रत्येक पॉइंट नीट वाचून घ्या. जर तुम्हाला मराठीत कराराची उदाहरणे हवी असतील तर कमेंट्समध्ये नक्की सांगा, मी तुम्हाला मार्गदर्शन करेन. आता आपण बोलूया नोंदणीबद्दल. मालमत्ता खरेदी विक्रीचा करार झाला की तो सब रजिस्ट्रार ऑफिसमध्ये नोंदवणं गरजेचं आहे. याला मराठीत नोंदणी म्हणतात. नोंदणी म्हणजे काय? तुमचा करार आणि मालमत्तेची मालकी सरकारच्या रेकॉर्डमध्ये नोंदवली जाते. यामुळे तुमची मालमत्ता कायदेशीररित्या तुमच्या नावावर होते. नोंदणीसाठी लागणारी कागदपत्र जसे की sale agreement, खरेदीदार आणि विक्रेत्यांची ओळखपत्र जसे की आधार कार्ड आणि पॅन कार्ड.
त्यानंतर मालमत्तेची मूळ कागदपत्र, जसे की 7/12, प्रॉपर्टी कार्ड वगैरे. त्यानंतर स्टॅम्प ड्युटी आणि रजिस्ट्रेशन फी भरल्याचा पुरावा. आता महत्त्वाचा प्रश्न बघा, स्टॅम्प ड्युटी किती असते? महाराष्ट्रात स्टॅम्प ड्युटी ही मालमत्तेच्या किमतीच्या 5 ते 6% असते. उदाहरणार्थ, जर तुमचं घर 50 लाखांचं असेल तर त्यावर 2.5 ते 3 लाख रुपये स्टॅम्प ड्युटी लागू शकते. नोंदणी का गरजेची आहे? जर तुम्ही नोंदणी केली नाही तर मालमत्ता कायदेशीररित्या तुमच्या नावावर होणार नाही आणि भविष्यात वाद झाल्यास तुम्हाला अडचणी येऊ शकतात. मित्रांनो, नोंदणी ही प्रक्रिया थोडी खर्चिक आहे, पण ती तुमच्या मालमत्तेचं संरक्षण करते. त्यामुळे याकडे दुर्लक्ष करू नका. आता सर्वात महत्त्वाचं, मालमत्ता खरेदीमध्ये फसवणूक झाली तर काय करावं? मित्रांनो, कल्पना करा, तुम्ही लाखो रुपये घालवले, तुमचं स्वप्नांचं घर समोर आहे, पण कागदोपत्री काहीही नाही. विक्रेता दिसेनासा झाला, कोर्टात केस सुरू आहे किंवा दुसऱ्याच्या नावावर मालमत्ता गेलेली आहे. अशा वेळेस घाबरू नका. उलट शांत राहा आणि कायद्याचा आधार घ्या. प्रथम ओळखून घ्या, फसवणूक नेमकी कोणत्या प्रकारची आहे. जसे की बोगस डॉक्युमेंट्स वापरून मालमत्ता विकली किंवा एकच मालमत्ता अनेकांना विकली किंवा पैसे घेऊन नोंदणी न करता पसार झाला किंवा मालकी नसलेल्या व्यक्तीने विक्री केली किंवा करार करून ताबा न दिला किंवा फ्लॅटचा OC, CC, RERA number नसलेला प्रकल्प. अशा वेळी काय करावं? टप्प्याटप्प्याने मार्गदर्शन करते. सर्व पुरावे गोळा करा. तुमच्याकडे काय आहे ते जमवा. Sale agreement, receipt, WhatsApp messages, call recording, mails किंवा बँकेचे व्यवहाराचे पुरावे. काहीही रजिस्ट्रेशन झालंय का किंवा त्याचे ॲप्लिकेशन नंबर. हे सगळं पुढे कोर्टात तुमच्यासाठी पुरावे बनतील. पोलिसात फसवणुकीची तक्रार द्या. IPC 420, 406 नुसार FIR, म्हणजेच तुम्ही थेट पोलीस स्टेशनमध्ये FIR दाखल करू शकता. भारतीय दंड संहिता म्हणजेच IPC खाली कलम 420 म्हणजेच फसवणूक आणि 406 विश्वासभंगनुसार गुन्हा दाखल होतो. यामध्ये पोलिसांची जबाबदारी असते की विक्रेत्याविरुद्ध गुन्हा नोंदवावा, त्याला अटक करावी आणि चौकशी करावी. जर पोलीस FIR घेण्यास नकार देत असतील तर वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांकडे जा किंवा CJM कोर्टात 156(3) CrPC नुसार अर्ज दाखल करू शकता. कोर्ट पोलिसांना FIR देण्याचा आदेश देतं. त्यानंतर सिव्हिल केस. तुमच्या मालमत्तेवर हक्क सिद्ध करा. जर विक्रेता करार करूनही मालमत्ता दिली नाही तर सिव्हिल कोर्टमध्ये Specific Performance केस दाखल करता येते. यातून तुम्ही न्यायालयाला विनंती करता की या विक्रेत्याला आदेश द्या की त्याने माझ्यासोबत sale deed नोंदवावा, मी पैसे दिले आहेत, त्यामुळे घराचा ताबा मला मिळावा. अशा प्रकारात न्यायालय तुमचं हक्काचं घर कायदेशीररित्या तुमच्या नावावर करून देऊ शकतं. त्यानंतर नुकसान भरपाईची मागणी. जर फसवणूक झालीच असेल आणि घर मिळवणं शक्य नसेल तर तुम्ही डॅमेज कम्पन्सेशनसाठी केस दाखल करू शकता. यामध्ये कोर्ट विक्रेत्याला आदेश देतं की तुमचे पैसे परत द्यावेत, त्यासोबत मानसिक त्रासाची नुकसान भरपाई सुद्धा दिली जावी. उदाहरणार्थ, एखाद्या महिलेने 20 लाख भरले पण मालमत्ता मिळतच नाही, तर ती कोर्टात केस दाखल करू शकते. त्यानंतर कोर्ट विक्रेत्याला सांगतो की 20 लाख परत करा, प्लस 2 लाख मानसिक त्रासासाठी द्या, प्लस 6% व्याजदराने द्या. ग्राहक संरक्षण कायद्याखाली तक्रार म्हणजेच कन्झ्युमर फॉरम कंप्लेंट. जर तुम्ही एखाद्याकडून फ्लॅट विकत घेतला असेल आणि तो वेळेवर मिळाला नाही किंवा फसवणूक झाली असेल तर तुम्ही कन्झ्युमर कोर्टमध्ये तक्रार दाखल करू शकता. हे प्रकरण अतिशय वेगानं चालतं आणि सामान्य माणसाला न्याय मिळण्यासाठी उत्तम माध्यम ठरतं. सर्वोच्च उपाय म्हणजेच कोर्टात रिस्ट्रेन ऑर्डर किंवा स्टे ऑर्डर मागा. जर विक्रेता तीच मालमत्ता दुसऱ्याला विकण्याचा प्रयत्न करत असेल तर तुम्ही कोर्टाकडून स्टे ऑर्डर मागू शकता. म्हणजेच तोपर्यंत ही मालमत्ता कोणालाही विकता येणार नाही जोपर्यंत माझं प्रकरण निकाली लागत नाही. वकिलाची मदत घ्या, पण कोणत्याही एका वकिलावर अंधविश्वास ठेवू नका. 2 किंवा 3 कायदेशीर सल्ले घ्या. तुमच्या केससाठी योग्य वकील निवडा ज्याला प्रॉपर्टी कायद्यात अनुभव आहे. सगळे पुरावे व्यवस्थित फाईल करून द्या. प्रत्येक केस वेगळी असते, पण कायद्याचा आधार घेतला तर फसवणूक करणाऱ्याला शिक्षा होते आणि तुमचा हक्क मिळतो. अंतिम सल्ला, जर फसवणूक झालीच असेल तर काय लक्षात ठेवाल? घाबरू नका. फसवणूक करणाराच दोषी आहे, तुम्ही नाही. त्यामुळे तुमच्याकडे जे काही पुरावे आहेत ते जपून ठेवा. कोर्टाला वेळ लागतो पण न्याय नक्की मिळतो. समजुतीने सोडवा असं सांगणाऱ्यांपासून सावध राहा. कायदेशीर मार्गच निवडा. हक्कासाठी लढा. ते तुमचं स्वप्न आहे, ते सहज सोडू नका. मित्रांनो, आज आपण मालमत्ता खरेदी विक्री करार आणि नोंदणी तसेच फसवणूक झालीच तर काय करावे या सगळ्याबद्दल सोप्या भाषेत समजून घेतलं. ही माहिती तुम्हाला उपयोगी वाटली असेल तर लाईक करा, तुमच्या मित्र नातेवाईकांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या कोणत्याही कायदेशीर प्रश्नासाठी कमेंट्समध्ये लिहा, मी तुम्हाला सामान्य माहिती देण्याचा प्रयत्न करेन. लक्षात ठेवा, मी तुम्हाला मार्गदर्शन नक्की करेन. पुढच्या व्हिडिओत भेटूया, तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.